लोकसभेमध्ये मुस्लिम मतं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळाल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीमध्ये थेट मुस्लिम चेहरेच उतरवण्याच्या तयारीत आहे. ठाकरेंची शिवसेना इलेक्टिव्ह मेरिटनुसार अल्पसंख्याक म्हणजेच मुस्लिम उमेदवार देणार असं विधान ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी केलंय.
च्या धर्माच्या आधारावर शिवसेना चाचपणी करत नाही आणि करणारही नाही. पण शिवसैनिक म्हणून, संघटना म्हणून आणि इलेक्टिव्ह मेरिट म्हणून जर कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, मग तो अल्पसंख्याक असेल किंवा बहुसंख्याक असेल, मग तर शिवसेनेच्या विचारसरणीनुसार अशाच पद्धतीने शिवसेनेत उमेदवारी मिळत असते.
पक्षाचा एजेंडा कुठल्या जातीवर आणि धर्मावर आधारित होऊ शकत नाही. या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये हिंदू, मुस्लिम, दलित असा भेदभाव करता येणार नाही. तुम्हाला मत मागताना तुम्ही जर या एजेंड्यावर जाणार तर तुम्हाला निवडणूक लढण्याचा अधिकारसुद्धा तुम्ही गमावून बसणार आहात. शिवसेनेने जर मुसलमान मुस्लिम उमेदवार देण्याची तयारी असेल तर मला काही त्यात वावगं वाटत नाही. ते लोकशाहीला म्हणतात, ते संविधानाला म्हणतात, असा त्याचा अर्थ होतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.